तुला जपणार आहे मी या मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागांचे लेटेस्ट त्याचबरोबर इंटरेस्टिंग अपडेट आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग मित्रांनो, अजिबात वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. तर आजच्या भागामध्ये आपण पाहतो की आतापर्यंत इथे मंजिरीने तिला जे हवं असतं ते साध्य केलेलं असतं. म्हणजेच काय, तर आता तिने मीराला ती तिच्या बहिणीपासून दूर करण्यासाठी रामपुरेंच्या आश्रमामध्ये एक दुसऱ्याच मुलीचा फोटो चिपकवून आता ती तिची बहीण आहे असं तिला भासवलेलं असतं. त्यामुळे आता मीरासमोर हे गुपित तर कधीच येणार नाही आहे की अंबिका ही तिची बहीण आहे असं आता मंजिरीला वाटत असतं. मग हे झालं आपलं पहिलं काम. आता महत्त्वाचं आणि दुसरं काम अजूनही बाकी आहे असं ती मायाला सांगते. त्यावर आता मायाला मंजिरीने असं म्हटल्यावर मायाला प्रश्न पडतो की नक्की आता कोणतं काम बाकी आहे. त्यावर आता ती मंजिरीला म्हणत असते, मॅडम एक मिनटं, पहिलं तर तुमचं सर्व हे काय सुरू आहे ना मला ते काहीच कळत नाही आहे. अहो तुम्ही काय करता हे सगळं? जर अंबिका आणि मीरा बहिणी आहेत तर मग अंबिका आपल्या आश्रमामध्ये आलीच कशी? आणि जर ती आश्रमामध्ये चुकून हरवून आली होती तर मग आता जर मीराला हे खरं कळायला आलं आहे तर मग तुम्हाला हे माहिती आहे, मग तुम्ही तिला खरं का नाही सांगत आहात? नक्की काय गडबड आहे ही सगळी? त्याबरोबर मंजिरी तिला म्हणत असते, तू स्वतःचं फार डोकं वापरू नको, जेवढं तुला सांगितलं आहे तू तेवढंच कर. काय आहे ना, तू फो स्वतःचं जास्ती डोकं वापरायला गेली की उगाचच्या उगाच तिथे प्रॉब्लेम क्रिएट होतील. त्यामुळे मी सांगेन तितकं आणि मी सांगेन तेवढंच तू करायचं, कळलं? त्यावर मग मात्र आता मायाला राग येतो. माया काही बोलत नाही, पण ती म्हणत असते, मॅडम तुम्ही हे जे काही करताय ना ते मला जरा योग्य वाटत नाही आहे. त्यावर मंजिरी म्हणत असते, तुला काय वाटतं तुला काय नाही वाटत त्याच्याशी मला काहीही घेणं देणं नाही. तुला अथर्वशी लग्न करायचं आहे ना, अथर्व तुला तुझ्या आयुष्यात हवा आहे ना? त्यावर लगेचच माया होकार देते. मंजिरी म्हणते, मग बास, असं समज हे सगळं तू अथर्वला मिळवण्यासाठीच करत आहेस आणि जितकं मी सांगेन तितकं फक्त करत जा. त्याबरोबर माया ठीक आहे असं म्हणते. त्यावर मंजिरी म्हणत असते, आता राहिलेलं कार्य आपल्याला पूर्ण करायचं आहे. त्यावर लगेचच आता माया म्हणते, म्हणजे? त्यावर मंजिरी सांगत असते, अगं आतापर्यंत आपण मीराला तिची बहीण अंबिका आहे हे सत्य कळू देणार नाही आहोत, पण आता त्या दोघींना कायमच्या एकमेकींपासून वेगळ्या कराव्या लागतील ना. त्याबरोबर माया विचारते, ते कसं करू शकतो आपण? त्यावर मंजिरी म्हणत असते, वर्षश्राद्ध. वर्षश्राद्ध ही अशी गोष्ट आहे की ती केल्याच्या नंतर आत्म्याला मुक्ती मिळते आणि मग आत्मा पुन्हा कधीच परत येत नाही. आत्मा हा असा भटकत का राहतो की जेव्हा कधी त्याची एखादी शेवटची इच्छा अपूर्ण राहते तेव्हा. मग जर आत्मा ही कायमची मुक्त झाली तर मग ती मीराची साथ द्यायला कशी येऊ शकते? त्याबरोबर मग मात्र आता मायालासुद्धा ही आयडिया पटलेली असते. माया म्हणत असते, हो मॅडम तुम्ही हे बरोबर बोलताय, मग आपण लगेचच त्या अंबिकाचं श्राद्ध करायला घेऊया. त्याबरोबर मंजिरी म्हणत असते, हो ते तर करायचंच आहे, पण त्या अगोदर घरातल्या सगळ्यांना मला ही गोष्ट पटवून द्यावी लागेल की हे सगळं काही मी फक्त सगळ्यांच्या भल्यासाठी करते. मग लगेचच आता माया म्हणते म्हणजे? त्यावर मंजिरी म्हणते तू पुढे पुढे बघ. मग आता मंजिरी घरातल्या सर्व सदस्यांना गोळा करते आणि सर्वांना एकदम सांगत असते की मला तुम्हा सगळ्यांना एक अपूर्ण गोष्टीची आठवण करून द्यायची. सगळेजण काय विचारतात तर मंजिरी म्हणत असते तुम्ही सगळे विसरला असाल पण मी अजूनही विसरलेली नाही आहे. अंबिकाचं वर्षश्राद्ध करायला जेव्हा आपण तळीगावला गेलो होतो त्यावेळेस तिथे तिचं श्राद्ध पूर्ण होऊ शकलं नव्हतं. वेदा पाण्यात पडली आणि त्यावेळेस अथर्व तू श्राद्धावरून उठून निघून आलास आणि त्यामुळे तिचं बिचारीचं श्राद्ध अपूर्ण राहिलं. तिचा आत्मा हा असाच भटकत राहिला असेल रे, आणि हे मला नकोय. माझ्या सुनेला मी फक्त सून म्हणून स्वीकारलं नव्हतं तर तिला आई वडील नव्हते त्यामुळे मी तिला माझी मुलगी मानलं होतं. आणि जर माझ्या मुलीला अजूनही मुक्ती मिळत नसेल तर सांग ना, एका आईच्या जीवाला तळमळ लागून नाही राहणार का? मला झोप कशी लागू शकते रे? आतापर्यंत मला असं वाटतं की आपल्याकडून ही गोष्ट राहून जात आली आहे, तर आपण आता तिला मुक्ती मिळेल यासाठी प्रयत्न करायला हवे. आता ही गोष्ट ऐकल्यावर मीराला वाईट वाटतं. तर लगेचच घरातले बाकी सर्व सदस्य म्हणतात की ठीक आहे, मग आपण तळीगावला जाऊन अंबिकाचं श्राद्ध करूनच येऊ. आता मीराला मात्र खूप वाईट वाटतं. मीरा आता मनातल्या मनात म्हणायला लागते, अंबिकाताईचं श्राद्ध म्हणजे याच्यानंतर अंबिकाताई मला पुन्हा कधीच नाही भेटणार, ती माझ्यासोबत कधीच नसेल. आणि मग आता मीराला अंबिकाबरोबर घालवलेले ते जुने सुंदर क्षण आठवतात. ज्यावेळेस वेदा पाण्यात पडली होती त्यावेळेस वेदाला पाण्यातून काढण्यासाठी तिने जेव्हा उडी मारली आणि वेदाला बाहेर काढलं त्यावेळेस ती अंबिकाला पहिल्यांदा भेटली होती. त्यानंतर मंदिरातसुद्धा मीराच अंबिकाला घेऊन गेली होती आणि मग घरातसुद्धा मीरामुळेच अंबिका येऊ शकली होती. जिथे अंबिकाला जाता येत नसतं तिथे प्रत्येक वेळी मीरा तिच्या पाठीशी ठामपणे उभी राहते आणि तिला त्या ठिकाणी घेऊन जात असते. आणि आता ती अंबिका तिला कायमची सोडून चालली आहे हे बघून मात्र मीराला खूपच दुःख होत असतं. इतक्यात अंबिका तिकडे प्रकट होते आणि मीराला म्हणत असते, काय गं मीरा, काय झालं, तुझे डोळे हे असे पाणावलेले का आहेत? त्यावर मग मीरा म्हणत असते, अंबिकाताई आता तू मला सोडून जाणार ना गं? त्यावर अंबिका म्हणते, म्हणजे तुला म्हणायचं काय? त्यावर मीरा सांगायला लागते, खाली सगळेजण असं म्हणतायत की तुझं राहिलेलं श्राद्ध आपण पूर्ण करायचं. त्यावर लगेच अंबिका म्हणते, हो मग श्राद्ध पूर्ण केलं म्हणून मी तुला सोडून जाईन असं तुला का वाटतंय बरं? त्यावर मीरा म्हणत असते, ताई तुला माहीत नाही आहे का, अगं श्राद्ध केल्यानंतर आत्म्याला मुक्ती मिळते. त्यावर अंबिका म्हणत असते, हे बघ मीरा, मला मुक्ती जरूर मिळेल, पण तरीही मी कायम तुझ्यासोबत असेन. त्यावर लगेचच मीरा म्हणत असते, म्हणजे तू मला आता जशी दिसतेस तशीच तेव्हासुद्धा दिसशील? आता जशी आपण गप्पा मारतो तशा तेव्हासुद्धा मारू शकू का गं आपण ताई?
त्याबरोबर मग मात्र अंबिका नकार देते या गोष्टीसाठी. त्यावर मीरा म्हणते, अंबिकाताई, माझी राधाताई माझ्यापासून दूर गेल्यानंतर तू आलीस माझ्याजवळ आणि आता मी तुला माझी राधाताई मानायला लागले होते, मी तुझ्यात माझी मोठी बहीण शोधत होते आणि आता तू सुद्धा मला सोडून जाणार. मग आता मीरा रडायला लागते. अंबिका तिच्या जवळ येते, तिच्या डोक्यावरून हात फिरवते, तिचे अश्रू पुसते आणि तिला म्हणत असते, हे बघ मीरा, रडू नकोस, अगं मी आहेच तुझी मोठी बहीण आणि मी तुला सोडून कुठेही जाणार नाही आहे. हां, मी कायम तुझ्या पाठीशी उभी असणार आहे. आता जसं आपण रोज गप्पा मारतो, मी तुला दिसते तसं जरूर होणार नाही, पण याचा अर्थ असा तर होत नाही ना की मी तुझी साथ सोडून देईन म्हणून. त्यावर लगेचच मीरा म्हणत असते, पण अंबिकाताई आपण काहीतरी करूया ना, आपण घरच्यांना सांगूया की तुझं श्राद्ध नको करायला, कारण खरंच मला तू माझ्याजवळ हवी आहेस गं. त्यावर लगेचच आता अंबिका म्हणत असते, नाही मीरा, तू असं काहीही करू नकोस. हे बघ, जर तू असं केलंस ना तर घरातल्या सर्वांना तू वाईट वाटशील म्हणून. त्याबरोबर मीरा म्हणते, पण का, मी का वाईट वाटेन सगळ्यांना? त्यावर आता लगेचच अंबिका तिला सांगत असते की हे बघ, मी अथर्वंची पहिली बायको आहे आणि तू त्यांची दुसरी बायको आहेस. लोकांना माहीत नाही आहे का मी तुला दिसते, आपलं दोघींचं नातं केवढं चांगलं आहे. दिसणाऱ्यांना तर हेच दिसेल ना की अथर्वची दुसरी बायको अथर्वच्या पहिल्या बायकोचं श्राद्धसुद्धा करू देत नाही आहे. सगळ्यांना असं वाटेल की तू वाईट आहेस, लोकं तुला नावं ठेवतील आणि ही गोष्ट मला नाही आवडणार गं खरंच. आणि तू काळजी नको करूस, माझं श्राद्ध जरी केलं ना तरीसुद्धा मी कायम असणार आहे, tula Japnar aahe. त्याबरोबर लगेचच मीरा म्हणत असते, ताई पण. त्यावर अंबिका म्हणते, हे बघ आता पण नको आणि बिन नको, आता तसं आणि असं याच्यानंतर मी तुला पुन्हा दिसणार नाहीच आहे. मग आता जितके दिवस मी तुला दिसतेय ना तितके दिवस आपण दोघीही खूप छान छान आठवणी तयार करूया, जेणेकरून जेव्हा मी तुला दिसू शकणार नाही त्यावेळेस तुला त्या आठवणी आठवून जगता येईल, छान वाटेल, आनंद घेता येईल आणि मलासुद्धा तुझ्या त्या आठवणी आठवून मी जिथे कुठे असेन तिथे आनंदाने राहता येईल. कळतंय का तुला? चल. आणि मग आता दोघीही जणी बसतात आणि गप्पा मारायचं ठरवतात. अंबिकाही थोडीशी भावूक झालेली असते, पण ती स्वतःला सावरते, मनात विचार करते, काय करू, मीराला सर्व सत्य सांगून टाकू का, नाहीतर ती अशीच तिच्या बहिणीच्या शोधात कायमस्वरूपी राहून जाईल आणि ज्यावेळेस तिला कधी चुकून कळलंच की मीच तिची राधाताई होते तर तिला खूप दुःख होईल. कमीत कमी जाता जाता शेवटचं एकदा माझ्या बहिणीला पोट भरून मिठी तरी मारता येईल मला, ते सुद्धा तिची बहीण म्हणून. काय करू, सांगू का तिला मी सगळं खरं? मग आता मन लगेचच ती विचार करते की जाऊ दे, मी आता सांगूनच टाकते मीराला. आणि मग अंबिका ही मीराला सांगत असते, मीरा आता मी तुला जे काही सांगणार आहे ना ते अगदी शांतपणे आणि नीट व्यवस्थित ऐक. त्यावर मीरा म्हणते, ताई एवढं काय महत्त्वाचं सांगायचं आहे? त्यावर ती म्हणते, मी जे सांगते ते तू ऐकून तरी घे. आणि मग आता लगेचच मीरासुद्धा खाली शांतपणे बसते आणि अंबिकाला म्हणत असते, बोल ताई, तुला जे सांगायचं आहे ते सांग मला. मग आता लगेचच अंबिका ही मीराला सांगायला लागते, हे बघ मीरा, आत्तापर्यंत मी तुझ्यापासून ही गोष्ट लपवून ठेवली होती, पण आता नाही, आता बास. आणि मग ती मीराला सांगत असते, मीरा तू तुझ्या राधाताईला शोधतीयस ना, तुझी ती राधाताई मीच आहे. आता हे ऐकून मीराला खूप मोठा धक्का बसतो. मीरा म्हणते, काय? नाही, पण मला रामपुरेंच्या आश्रमामध्ये माझ्या राधाताईचा फोटो सापडलाय, तू असं कसं बोलतेस ताई? त्याबरोबर आता लगेचच अंबिका सांगत असते की नाही, ती मुलगी तुझी ताई राधाताई नाही आहे, कारण राधा मी आहे. खरंच मीरा, मी राधा आहे. आणि ही गोष्ट मला ज्यावेळेस मी स्वतः तळीगावला गेले होते त्यावेळेस आपल्या बाबांकडून समजली. त्यावर मीरा म्हणत असते, मग तू ही गोष्ट मला तेव्हाच का नाही सांगितलीस? त्यावर लगेचच ती म्हणायला लागते की अगं, कारण मला बाबांनी सांगितलं की आजपर्यंत तुझी ताई तुला सापडेल या एका आशेवरती तू जिवंत आहेस. जर मी तुला सांगितलं की मीच राधा आहे तर मग तुझी शेवटची जगण्याची आशासुद्धा संपून गेली असती आणि मला ते नको होतं म्हणून मी तुला सांगितलं नाही. पण आता माझं श्राद्ध घातल्याच्या नंतर जर तू म्हटल्याप्रमाणे मला कायमचा मोक्ष मिळाला तर मग मात्र माझ्या मनात हा कायमचा सल गेला असता की मी माझ्या बहिणीला कधीच सत्य सांगितलं नाही, मी कायम तिला तिच्या प्रेमापासून तिच्या नात्यापासून दूर ठेवलं आणि म्हणूनच आज मी तुला हे सत्य सांगून टाकलंय. खरंच सांगते मीरा, हे बघ, मीच तुझी मोठी बहीण आहे, मीच तुझी राधाताई आहे. खरंच मला माफ कर, मी तुझ्यापासून इतके दिवस ही गोष्ट लपवून ठेवली गं. त्याबरोबर लगेचच आता पुढे ती म्हणत असते, राधाताईला मिठी नाही मारणार का गं स्वतःच्याच? त्याबरोबर मग आता लगेचच अंबिका दोन्ही हात पसरते तर मीरा येते आणि तिला घट्ट मिठी मारते. दोघीही बहिणी एकमेकीच्या मिठीत अगदी ढसाढसा ढाय मोकळून रडत असतात, कारण दोघींनाही खूप दुःख होत असतं या प्रसंगाचं. इतके दिवस दोघी सोबत होत्या पण दोघींनाही माहीत नव्हतं की त्या दोघी एकमेकीच्या बहिणी आहेत आणि ज्यावेळेस कळालं दोघी बहिणी आहेत त्यावेळेस मात्र आता दोघींनाही एकमेकीपासून दूर व्हावं लागतंय. या गोष्टीची खंत त्या दोघींच्याही मनात अगदी दाटून आलेली असते. दोघीही अश्रू ढाळत असतात. मग अंबिका स्वतःला सावरते आणि मीराला म्हणत असते, हे बघ मीरा, ही वेळ आता रडत बसण्याची नाही आहे, तर ही वेळ आता स्वतःला खंबीर बनवण्याची आहे. हे बघ, तू सुद्धा स्वतःची काळजी घे, वेदाची काळजी घे आणि वेदाच्या बाबांची म्हणजे अथर्वांची सुद्धा काळजी घे. तुमचा संसार आत्ता कुठे सुरू झालाय आणि ती माया त्याच्यामध्ये अडकाटी आणण्याचा प्रयत्न करते. हे बघ, आता मी जरी तुझ्याबरोबर नसेन तरी असणार आहे, पण तू मात्र आता सगळीकडे व्यवस्थित लक्ष ठेवून राहत जा. आणि तो अजित, अजितसुद्धा त्यांच्यामध्ये सामील आहे. तो अजित, पिर्या, मदन आणि नर्मदा आत्या, माया हे सगळे एका टीममध्ये आहेत. हे तुला त्रास देण्याचा वेळोवेळी प्रयत्न करतील, पण मला खात्री आहे माझी मीरा त्यांना पुरून उरेल. उरशील ना त्यांना पुरून मीरा एकटी? त्यावर मीरा म्हणत असते, तू काळजीच करू नको अंबिकाताई, जो कोणी मला किंवा वेदाला त्रास देण्याचा प्रयत्न करेल ना त्याला मी कधीच सुखी सोडणार नाही, त्याला मी माझ्या पद्धतीने चांगली अद्दल घडवणार. त्याबरोबर लगेचच अंबिका म्हणत असते की उत्तम, हे बघ, तुला कधीही कसली अडचण आली ना तर तू सहज माझं नाव घे, मी येईन तुझ्याजवळ. त्याबरोबर आता लगेच मीरा म्हणते, हो ताई, ताई तुला एक बोलू का गं? त्यावर अंबिका म्हणते, अगं परवानगी कसली घेतेस, बोल ना. त्यावर मीरा म्हणत असते, ताई माझं काही चुकलं माकलं असेल तर मला माफ कर. त्यावर अंबिका लगेचच म्हणते, उलट मीरा हे मी तुला म्हणायला हवं, मी तुझ्यापासून एवढी मोठी गोष्ट लपवली, उलट त्यासाठी तूच मला माफ कर. माझं चुकलं, मी तुझ्यापासून ही गोष्ट खरं तर लपवायला नको होती, पण मी आपल्या बाबांना दिलेल्या वचनामध्ये बांधली गेले होते गं. त्याबरोबर आता लगेचच पुढे अंबिका म्हणत असते, आणि तसंही तुझ्यामुळे तर मला सगळ्या ठिकाणी प्रवेश मिळाला, नाहीतर माझ्या स्वतःच्याच घरात मला प्रवेशही करता येत नव्हता, मला स्वतःच्या हक्काच्या माणसांबरोबर राहता येत नव्हतं, पण तुझ्यामुळे तू या घरात आलीस आणि कमीत कमी थोडे दिवस का होईना पण मला ह्या सगळ्यांबरोबर पुन्हा एकदा नव्याने जगता आलं. माझ्या अपूर्ण राहिलेल्या इच्छा तू पूर्ण करायला लागलीस मीरा. आता असाच तू मा तुझा आणि अथर्वांचा संसारसुद्धा सुखी कर, ही सुद्धा माझी एक इच्छा आहे असं समज. तू मला वचन दे, तू अथर्वपासून कधीच दूर जाणार नाहीस. त्यावर मीरा म्हणत असते, ताई अगं. त्यावर लगेचच तिला ती म्हणायला लागते की हे बघ, मला वचन दे, जर तू मला हे वचन नाही दिलंस ना तर उद्या तुम्ही माझं के कितीही मोठं श्राद्ध केलं तरी काहीच उपयोग होणार नाही, कारण माझ्या आत्म्याला मुक्ती मिळणार नाही. माझ्या मनामध्ये अथर्वची काळजी ही कायमच राहील. त्यामुळे तू मला असा शब्द दे की तू अथर्वपासून कधीच दूर जाणार नाहीस, कायम त्यांची अर्धांगिनी म्हणून त्यांच्याबरोबरच राहशील. त्यांच्या सुखदुःखात, त्यांच्या चांगल्या वाईट प्रसंगात प्रत्येक वेळेस तू त्यांची साथ देशील. देशील ना मीरा अथर्वांची साथ? त्याबरोबर मग मीरा म्हणत असते, हे बघ ताई, मी वेदासाठी काहीही करू शकते, पण त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, आता अथर्वसुद्धा तुझे नवरा आहेत, त्यामुळे त्यांचीसुद्धा जबाबदारी तुझ्यावरच आहे मीरा, तू मला वचन दे. त्याबरोबर मग मात्र मीराचा नाईलाज होतो आणि मीरा अंबिकाला वचन देऊन टाकते की मी अथर्वला कधीच अंतर देणार नाही, मी कायम अथर्वच्या बरोबर राहीन. तर आता इथे मंजिरी आणि माया ह्या दोघींनीही वर्षश्राद्धाला जाण्याची तयारी करायला घेतलेली असते. मंजिरी आणि माया म्हणत असतात की एकदाच लवकरात लवकर आपण ते अंबिकाचं श्राद्ध करून घेऊ, म्हणजे आपले जीव सुटतील आणि आपण कायमच्या मोकळ्या होऊन जाऊ. त्याबरोबर आता त्यांनी ठरवलेलं असतं की येत्या एका आठवड्याभरातच आपण आता अंबिकाचं वर्षश्राद्ध करून पूर्ण व्हायचं. त्याबरोबर आता लगेचच माया म्हणत असते, पण मॅडम तुम्हाला खात्री आहे ना कमीत कमी हे श्राद्ध केल्याच्या नंतर तरी ती अंबिका आपली पाठ सोडेल म्हणून? त्याबरोबर मंजिरी म्हणत असते, फक्त खात्री नाही, मला विश्वास आहे, हा विश्वास. त्याबरोबर मग मात्र आता माया म्हणत असते, जर तसं असेल तर लवकरात लवकर आपण हे श्राद्ध करून घेऊ, जेणेकरून ती अंबिका आपल्या आयुष्यातून कायमची जाईल आणि ती मीरा एकदाची एकटी पडेल. त्याबरोबर मंजिरी म्हणत असते, मलासुद्धा हेच हवंय. तर हा व्हिडिओ आता इथेच संपतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा आनंद हा अगदी उत्तम पद्धतीने घेता येईल. चला तर मग मित्रांनो, आजच्या पुरतं इथंच थांबू.